मी स्मिता हजारे, माझा ब्रँड नेम आहे निरगी the fusion of art. आपल्याकडे पूर्ण सगळ्या तांब्या पितळेच्या वस्तू आहेत की ज्या आपण आजी पणजीच्या काळामध्ये वापरत होतो आणि ते कालांतराने मध्ये आउटडेटेड होत चालल्या होत्या. पण ही जी आपली खरी संस्कृती आहे ती जतन करण्यासाठी, संस्कृती सांभाळण्यासाठी मी या फील्डमध्ये आता हे परत चालू केलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, आपल्याकडे बरीच व्हरायटी आहे. हे सगळे अगरबत्तीचे वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत.
अच्छा, हे काय सांगू शकता का मला?
हा आहे नैवेद्याचा सेट. म्हणजे त्यामागचा कन्सेप्ट असा आहे की मोठं ताट ठेवलं की त्याच्यावरचं अन्न कालांतराने गार होऊन जातं, मग ते खाल्लं जात नाही, म्हणून आम्ही हा छोटा केलेला आहे.
अच्छा, नैवेद्याचा सेट.
मग हे अन्न हे झालं तरी तुम्ही कावळ्या चिमण्यांना घालू शकता, अन्नाचं नासाडी होत नाही.
कॉस्ट काय ताई?
ऍक्च्युअल हे आहे 450ची, पण ऑफर प्राइस मध्ये आहे ही तुम्हाला 300 रुपयाला मिळेल.
अच्छा, फक्त 300 रुपये.
फक्त 300 रुपयामध्ये आहे आणि हेवी गेज मध्ये आहे, तुम्ही बघू शकता त्याचं वजन पण आहे, खूप छान आहे.
खूप सुंदर आहे, एकदम मस्त.
त्याच प्रकारे मूर्त्या आहेत आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या.
अच्छा, देवांच्या सर्व मूर्त्या आहेत, बघू शकता, स्वामींची आहे, शंकर बाबांची आहे, कृष्णाची आहे.
हा, कुठलीही मूर्ती बघा, स्वामींची आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला डिटेलिंग दिसेल. प्रत्येकाचा चेहरा बघा तुम्ही, प्रत्येक ह्याच्यामध्ये व्यवस्थित तुम्हाला चेहऱ्यावरचे भाव दिसतील.
हा, एकदम स्पष्ट दिसतोय एकदम. शंकर बाबांचा पण चेहरा एकदम स्पष्ट आहे. स्वामींची मूर्ती मस्त वाटते एकदम.
स्वामी आहे, स्वामींचे आहेत, श्री स्वामी समर्थ.
वाव, श्री स्वामी समर्थ.
स्वामींच्या कृपेमुळेच आपण इथे आहोत आज सगळेजण.
कितीपर्यंत आहेत मूर्त्या? हो, ते तर आहे.
2000 त्याची प्राइस आहे, पण आजच्या हे 4 दिवसासाठी आम्ही ऑफर ठेवलेली आहे, तर ते तुम्हाला 1550 1600च्या रेंजमध्ये बाकी सगळ्या मूर्त्यांची साधारण प्राइस 1600 रेंजमध्ये ह्या मूर्ती
1550 ते 1600च्या रेंज. सध्या ऑफरमध्ये मध्ये ना तुम्हाला कुठलीही मूर्ती घ्या.
कुठलीही घ्या. ही तर सगळ्यात छोट्यात छोटी आहे, ही 950ची तुम्हाला 750ला मिळेल.
वाव, किती सुंदर वाटते बघायला.
पण एवढी छोटी असली तरी त्याच्यात डिटेलिंग तुम्हाला बघायला मिळतील.
वाव, खूप सुंदर ताई, एकदम मस्तच आहे एकदम कलेक्शन.
तुम्ही कुठलंही आमचं प्रॉडक्ट बघा, आम्ही 50 वर्षापासून बनवतो ह्या सगळ्या गोष्टी. म्हणजे आमचा कारखाना आहे 50 वर्षापासूनचा. मी गेले 6 वर्षापासून या फील्डमध्ये आहे. मी माझा जॉब सोडला US based कंपनीचा आणि आता मी पूर्ण की संस्कृती आपली पुढच्या पिढीला आपलं हे करण्यासाठी.
बरोबर, आपली संस्कृती कुठेतरी जपली पाहिजे.
हा, तर त्याच्यासाठी तुम्हाला गिफ्टिंग मध्ये आपल्याला भरपूर, आता दिवाळी आलेली आहे, हे सगळ्यांना माहितीच आहे आता, करंजी साठी, हा, शंकरपाळीसाठी वगैरे आहे.
बरोबर आहे. अच्छा, हे करंजीचा साचा, करंजी झाली आणि शंकरपाळी झाली. खूप सुंदर. हा चमचा किती जातो ताई?
हे आहे मूत पडायचा.
अच्छा,
म्हणजे आपण म्हणतो की आता प्लास्टिक अवॉइड करा, जास्तीत जास्त तांबा पितळ वापरा किंवा आपली संस्कृती ह्याच्यासाठी, म्हणून आम्ही हा शेप दिलाय. हे फक्त 290 रुपये. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आपण बघू शकता.
ह्याच्यात लहान साईज आहे.
हे नाही, साईज एकच आहे. हा, त्याच्यामध्ये साईज एकच आहे त्याच्यामध्ये.
खूप सुंदर आहे ताई. रेंजच्या मानाने ऍक्च्युली खरंच छान.
आणि स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे तुम्हाला एकदम रिझनल रेटमध्ये मिळू शकेल. गिफ्टिंग मध्ये तुम्हाला पाहिजे असतील, दिवाळी गिफ्टिंग आहे ते आता.
ही ह्याची मूर्ती जी आहे ना, अन्नपूर्णा, खूप सुंदर आहे.
अन्नपूर्णा आहे.
बघू शकता, मूर्ती एकदम ठळक दिसेल, डोळ्यांपासून चक्क खूप सुंदर.
रंगोलीच्या मोल्ड आहे का? कुठे आहे?
पुढे मस्त आहे एकदम, खूप सुंदर आहे.
इव्हन त्याची मूर्ती वेणी पण बघा, त्या वेणीची पण तुम्हाला प्रत्येक ह्याच्यामध्ये डिटेलिंग मध्ये तुम्हाला बघायला मिळते.
ऍक्च्युली मूर्तीमध्ये ना स्पष्ट असं दिसून येतंय खरंच.
कारण आपण बघितलं की आपल्याला जो त्याच्यावरचा जो चेहऱ्यावरचा भाव आहे ना, त्यात तो जास्त महत्वाचा असतो.
बरोबर.
त्याच्यामुळे तुम्ही कुठलीही गोष्ट घेऊ शकता. ही बघा, ही पळी आहे अँटिक मध्ये,
वाव, खूप सुंदर,
त्याच्यावर गणपती आहेत.
मस्त वाटते. हे किती लागली पळी ताई?
पळीची ऍक्च्युअल किंमत आहे 1500ची, ते तुम्हाला ऑफर मध्ये 1250 ला मिळेल.
खूप सुंदर.
पंटी, आता तुम्ही मातीच्या पंट्या बघितलेल्या आहेत, आम्ही तांब्याची बनवलेली आहे.
हो, खूप सुंदर,
आणि आता नवरात्र स्पेशल आहे की नवरात्रीमध्ये जास्त वेळ आपण तेल ठेवतो, अखंड दिवा ठेवण्यासाठी आहे, म्हणून त्याला आम्ही ही पट्टी दिलेली आहे की ही वातही हलत नाही.
खूप सुंदर. वात पण हलणार नाही त्याच्यात.
हा, त्याच्यासाठी म्हणून आम्ही त्याच्यात साईज आहे.
त्याच्यामध्ये साईज भेटून जाईल का आपल्याला?
हा, ही एक छोटी साईज पण आहे.
अच्छा, छोटी साईज पण आहे.
रोजच्या वापरासाठी म्हणा, देवाच्या तुळशीच्या पुड्यात वापरू शकता.
हो, खूप सुंदर, मस्तच वाटतं एकदम.
किंवा आता घंगाळमध्ये आम्ही हे छोटेसे पण बनवलेले आहेत त्याच्यामध्ये.
वाव, खूप सुंदर आहे हो गंगा.
हा, म्हणजे हे सगळं बनवण्यामागे कन्सेप्ट काय आहे की आपण आता कोणाकडे गणपतीला गेलो, कुठे गेलो तर पेढे मिठाई वगैरे घेऊन जातो की त्या गोष्टी आपल्याला संपवाव्या लागतात.
बरोबर.
ह्या गोष्टी तुम्ही ह्याच्यात प्रसाद भरून देऊ शकता, ह्या कायम राहणार त्यांच्याकडे आणि तुमची आठवण ते कायम काढत राहणार त्याच्यामध्ये.
हो, ते तर आहेच म्हणा, जुने ते सोनं.
सोनं आहे. आणि म्हणून आपण म्हणतो की गिफ्ट द्यावं ते हे नेहमी हेल्दी गिफ्ट द्यायचं.
बरोबर.
की आता आपण स्वतःहूनच अगदी लहान बाळ असल्यापासून की ज्यांना पाणी प्यायला सुरुवात केली, फक्त 80 रुपयाला हा ग्लास आहे.
अरे वा, ग्लास पण काय छोट. किती रुपये तरी?
80, फक्त 80 रुपयामध्ये आहे हा ग्लास आहे तुम्हाला.
80 रुपये.
त्याच्यामध्ये हे बघा, कुंकवाचं पूर्वी असायची कोयरी आहे, याच्यामध्ये 3 भाग आहेत, त्याच्यात वेगवेगळे छोटी मोठी साईज आहे.
कुंकवाचा करंडा पूर्वी असे होते काही. बरोबर. अच्छा, साईज भेटून जाईल. स्टार्टिंग काय छोटेची?
ही छोटी आहे 1250ची आहे, ऑफर मध्ये तुम्हाला 950 ला मिळेल.
अच्छा, ओके.
त्याच्यामध्ये हे एक आहे कासवाच्या ह्याच्या डिझाईनची, हा म्हणजे देव्हारात कासव असावं असं हे म्हणतात, त्याच्यासाठी हे दिलेलं आहे.
अच्छा, कासवाच्या डिझाईन मध्ये असावं. हो,
त्याच्यामध्ये ही अगरबत्तीच आहे, ही अगरबत्तीची राख पूर्ण ह्याच्यामध्येच राहत आहेत.
अगरबत्ती स्टँड आहे. हे कितीला आहे ताई?
ही 1550ची आहे, तुम्हाला 1250 ला येत आहे.
आणि प्युअर कुठलं मटेरियल आहे सांगू शकता?
हे प्युअर ब्रास आहे, याला अँटिक फिनिशिंग केलेलं आहे.
ब्रास आहे. अच्छा, अँटिक फिनिश.
ते करण्यामागचा कन्सेप्ट पण काय आहे की राख पडल्यावरती ते काळं होतं, आता ह्याच्यापेक्षा जास्त काळं होणार नाही ते, त्याच्यामुळे म्हणून आम्ही त्याला हा फिनिशिंग दिलेला आहे.
हो, बरोबर. अच्छा, याच्यापेक्षा जास्त.
हे सगळे धूपपत्र आहेत, आता नवरात्र जवळ आलेली आहेत, हे तुम्ही कॅरी करू शकता.
मस्त. कुठेही आपण देवीला गेलो की आपण घेऊन जाऊ शकतो.
कॅरी करू शकता. त्याच्यामध्ये आम्ही ही अशी आतमध्ये प्लेट दिलेली आहे की म्हणजे पूर्ण भांड गाळण नव्हतं, ह्याच्यावरतीच तुम्ही फक्त एवढ्याच गोष्टी तुम्ही हे करता, साफ करू शकता.
अच्छा, देऊ शकता. बरोबर. ते मला ओळख. किती कॉस्ट आहे याची?
ऍक्च्युअल कॉस्ट 3000 आहे, ऑफर प्राइस मध्ये ही तुम्हाला 2450 ला मिळेल.
अच्छा, 2450.
आणि ही कशी आहे?
वा, खूप सुंदर.
ही पण 3000ची आहे, ती पण कॉस्टिंग मध्ये तुम्हाला 2500 ला पडेल ही ऑफर मध्ये.
वाव, खूप सुंदर आहे. 25. छान वाटतं ना एकदम बघायला, थोडं unique आहे, मस्त unique आणि हे पहिल्यांदा
त्याच्यामध्ये पण प्लेट आहे. हा.
हा, पहिल्यांदा बघायला असं.
बघायला भेटलं.
मला करंडे वगैरे पण किती छान आहे.
हे दाखवाल का हंडा?
हा, आता कुमारिका पूजन आलेलं आहे, मग आपण काय गिफ्ट द्यायचं? मग हे तुम्ही देऊ शकता.
कुमारिका पूजेसाठी
कुमारिका मुली वापरू पण शकतात, नंतर तुम्ही देवाच्या पूजेला वगैरेही वापरू शकतात.
पूजेला पण वापरू शकता.
दोन फुलं ठेवली तर तुम्हाला फ्लॉवर पण म्हणून आहेत. हंडा हा कन्सेप्टच माहित नाहीये आताच्या मुलांना.
पण मस्त वाटतं ते बघायला, अट्रॅक्टिव्ह वाटतंय पण बघायला खरंच छान. याची कॉस्ट काय आहे ताई?
छान आहे ना?
हा ऍक्च्युअल आहे 450चा, ऑफर प्राइस मध्ये तुम्हाला 250ला मिळेल.
अच्छा, ऑफर मध्ये
आणि याच्यावर ऑफर प्राइस आहे?
याच्यावरती ऑफर नाही आता.
आणि हे सांगाल का हे?
ही आहे गुलाबदाणी आहे.
अच्छा, गुलाब पाणी द्यायचं.
हा, गुलाब पाणी हे करण्यासाठी ही 750ची तुम्हाला 550 ला मिळेल.
पूर्वी लग्नात वगैरे चालेल. अच्छा, 550.
आम्ही आत लागलो ऑफर प्राइस.
आणि आणि हे एक छान आहे, हे मस्त वाटलं.
सांग ना, सांग ना. गंगाळा आहे. हा, हे 600 ला आहे ऑफर मध्ये.
अच्छा, आणि हे सांगाल का?
त्यांचं हे चाललं.
त्याच्यामध्ये
ते गरम पाणी ते
हा बंब आहे.
गरम पाणी. हा हा, बॉम्ब.
पूर्वी मोठ्या प्रमाणात आपण वापरायचो, पण आता आपल्याकडे जागेअभावी आपण वापरत नाही.
काय म्हणतात त्याला?
बंब.
बंब बंब.
हा, त्याच्यासाठी आम्ही मिनिएचर हा डेकॉर मध्ये म्हणून तुम्ही ठेवू शकता.
पाणी गरम. अच्छा, हा, पण ते बघायला पण किती छान वाटते एकदम.
हा, म्हणजे आताच्या पिढीला माहितीच नाहीये बंब हा काय आहे, कन्सेप्ट आहे.
हा, आम्ही पण पहिल्यांदा ऐकलं ते.
हा, हे आहे ऍक्च्युली 2000ची आहे, ऑफर प्राइस मध्ये ही 1550 ला आहे.
नाही, गावच्या ठिकाणी हा, ते हे पण धुपाचं कितीला आहे ताई कॉस्ट?
हे ना, हे ऑफर मध्ये तुम्हाला 350 ला मिळेल.
350 रुपयाला. आणि गाळण, चायची गाळण
गाळणी, चहाची गाळणी आहे, ही 450ची आहे.
किती युनिक आहे एकदम मस्त पैकी. अरे वा, हे का आपण हे साफ पण करू शकतो.
हे असं निघतं. ही जाळी बदलू शकता तुम्ही.
अच्छा, जाळी पण भेटते.
वर्षात एकदा ही जाळी बदलत, 10 रुपयाला जाळी मिळते.
ओके, मार्केटमध्ये भेटून जाते.
कुठेही मिळतात, स्टेनलेस स्टीलच्या, माझ्याकडेही मिळतात, अवेलेबल असतात.
तर बघू शकता मस्त पैकी.
आणि मेटल असल्यामुळे ती काही खराब होणार नाही.
हे कुठलं मटेरियल आहे ताई?
तुमचं हे आहे पितळ, पितळच आहे.
पितळेच आहे ना? ह्याची कॉस्ट काय आहे?
450.
450. खरंच ताई, नवीन नवीन unique आहे, पहिल्यांदा असं बघितलं.
Thank you. आता
आणि हे सांगाल का?
हे फ्रूट बाउल म्हणून तुम्ही वापरू शकता, फुलं ठेवू शकता त्याच्या ह्याच्यामध्ये.
मी हे घेते माईक.
हो,
खूप सुंदर आहे, मस्तच वाटतं बघायला. छान असे प्रोडक्ट्स आहेत ताईकडे.
त्याच्यामध्ये आहे.
हे एक बघू शकता दिवा. या दिव्याची कॉस्ट काय आहे ताई? गिफ्टिंग साठी, आता दिवाळीसाठी खूप छान आहे.
गिफ्टिंग साठी आहे, दिवाळीसाठी तुम्ही भाऊबीज म्हणा किंवा कॉर्पोरेट गिफ्टिंग.
खूप सुंदर. हा ना बहिणी.
हे बघा, हे असं त्याच्यामध्ये हा बॉक्स मध्ये येतं, हे असं गिफ्ट मध्ये ह्याच्यामध्ये.
ओके, वाव, खूप सुंदर. ह्याची कॉस्ट काय आहे?
हे जर तुम्ही ह्याच्यामध्ये ऑफर मध्ये आता घेतलं तर तुम्हाला हा 650 ला पडेल, 650.
650ला. खूप सुंदर एकदम मस्त.
त्याच्यामध्ये हा पण
हा कितीला बोलत आहे?
हा 400ला एक सिंगल दिवा आहे. जोडी घेतली तुम्ही ह्याची तर ती 700ला मिळेल.
जोडी 700ला भेटेल आपल्याला.
हा, जोडी 700ला आहे आणि हेवी गेज आहे, पूर्ण डिसमेंटल होतं, म्हणजे तुम्ही आपण ठेवू पण शकता व्यवस्थित त्याच्या ह्याच्यामध्ये.
वाव, खूप सुंदर आहे. अच्छा, हे असं काढायला, हा साफ करायला इझी आहे.
साफ करायला पण बरं पडतं, इझी आहे त्या सगळ्या गोष्टी.
खूप सुंदर. हा एक दिवा दाखवा ना.
हा, म्हणजे विझू नये म्हणून त्याच्यावरती हे असं झाकण आहे.
अच्छा, म्हणजे पंखा लावला तर दिवा जातो.
खोलगट आहे. हा, खोलगट आहे, तेलही जास्त वेळ राहू शकतं, राहू शकणार त्याच्यामध्ये.
तेल जास्त आणि जास्त टाइम पण राहू शकतो.
हाही दिवा आहे.
ह्याची कॉस्ट काय त्या दिव्याची?
ही ऑफर प्राइस मध्ये 550ला पडेल हा.
अच्छा, 550.
हा,
दुसरं कुंकवाचा करंडा
हा कुंकवाचा आहे, हे एक आहे त्याच्यामध्ये, हे एक आहे.
मस्त वाटतं, दोन आहेत.
हा पूर्वीचा टिपिकल करंडा असायचा तशामध्ये आहे.
अरे वा, खूप सुंदर वाटतं.
नुसतं कुंकू आहे.
ह्याची कमीत कमी कॉस्ट किती पासून आहे ताई कुंकवाचे करंडे?
हे बघा, हा 150चा आहे, हा 320चा आहे, हा 400चा आहे.
अच्छा, हा 150चा आहे. अच्छा, 400. आता हे सर्व असं कुठे बघायला भेटत नाही सगळं. आणि हे मोत्याचे समई आहेत का?
ज्या मोठ्या आहे ना, तर ही 2050ची आहे प्राइस, पण ऑफर मध्ये तुम्ही घेतलात तर ही तुम्हाला 1800ला मिळेल.
अच्छा, 2050. अच्छा, 1800 रुपयाला भेटेल.
हा, ह्याच्या प्रत्येक ह्याच्यावरती 2000चे आहे ते 1700 1800 कुठल्या अशा प्रत्येक ह्याच्यामध्ये वेगवेगळे आहेत.
अच्छा, प्रत्येक वेगळे वेगळ्या. आणि थाळी सांगाल का?
ही काशाचा सेट आहे हा.
अच्छा, काशाचा सेट.
हा ब्रॉन्झ, कासा मीन्स ब्रॉन्झ.
ओके, ग्लास येणार आहे त्याच्यात.
छान आहे ना? दिवा पण खूप सुंदर आहे गणपती.
पूर्ण हेवी आहे या सगळ्या गोष्टी.
वजन आहे त्याला. दिवा हो ना, हे पूर्ण थाळी
कुठलीही गोष्ट बघा, प्रत्येक गोष्ट हेवी आहे.
आणि
घेतली तर ताई कितीला
पूर्ण सेट घेतला तर हा 5000ला आहे.
5000.
हा, ह्याच्यामध्ये लोक SIP करतात. म्हणजे आता काय आहेत, घरात 4 माणसं आहेत, 4 माणसांना घ्यायचं तर दर महिन्याला एक एक घेऊन जाणारे लोक पण आहेत. या वर्षी बाबा ह्यांना घेतला, पुढच्या वेळेला आपण मुंजा आहे, साठी आहे, 65 आहे, त्याच्यासाठी गिफ्टिंगसाठी हा परफेक्ट ऑप्शन आहे त्याच्यामध्ये आहे.
खूप सुंदर आहे. पूर्ण सेट घेतला तर
हा पूर्ण सेट 5000ला पडतो.
5000.
हा
ओके, वाव. आणि मागे जी भांडी जी आहे ती
हा, ह्या सगळ्या याच्यामध्ये वरती पण आहेत. ती तुपाची लोटी आहे.
छान वाटते, खूप सुंदर, मस्त.
ही तेलाच आहे ना?
तूप, हा, तेल तूप काही ठेवू शकता तुम्ही याच्यामध्ये आहे.
हा, चालू शकता. याची कॉस्ट किती आहे?
हा ऍक्च्युली 1550चा आहे, तुम्हाला 1250ला मिळेल.
ओके, खूप सुंदर.
बघ ना किती सुंदर आहे आणि कोरीव काम असं केलं आहे.
त्याच्यामध्ये साईज भेटून जातील ना?
हा, हा एक चहाचं भांड आहे, याला शकुंतला म्हणायचं पूर्वी.
शकुंतला.
हा, त्याच्यामध्ये आता 4 कप चहा आरामात होतो.
आतमध्ये पूर्ण स्टील आहे का आता?
मोठीच आहे, नाही याला कलई लावलेली आहे, कलई केलेली आहे.
अच्छा, कलई केलेली आहे.
ऍक्च्युली चहाला कलईची गरज नसते, कारण आपण आंबट काही घालत नाही, पण तरी सुद्धा म्हणजे उद्या तुम्हाला वाटलं की बाबा नाही छान आहे, मला आमटी फोडणीला द्यायची तर तुम्ही करू शकता, कारण कलई लावलेली आहे त्याच्यामध्ये.
हा, मी सांगणार आहे हो. छोट्याशा. खूप सुंदर आहे, मस्त. तर बघू शकता ताई की आपण जे आता.
हा.
Nargi the fashion of art म्हणजे स्मिता निखिल हजारे ताईंचं खूप सुंदर असा छान असा व्यवसाय आहे मैत्रिणींनो. आपल्या ताई करत आहेत तांबा, पितळ, ब्रास आणि कलई केलेल्या अशा वस्तू ताईंकडे खूप छान आहेत. जुन्या काळातल्या वस्तू आहेत मैत्रिणींनो. ह्या सहजासहजी तुम्हाला कुठेही भेटणार नाहीत, फक्त आपल्या ताईंकडे भेटणार आहे. व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.